राज्यसेवा 2026ची लगबग सुरू झाली आहे आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेला जर तुम्हाला उत्तीर्ण करायचं असेल तर त्याचा मॅजिक मंत्र आहे कॉन्सेप्ट, लॉजिक आणि ॲप्लिकेशन. या तिघांचा समन्वय घालण्यासाठी युगांतर अकॅडमीच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्लॅटफॉर्मवरून मिशन प्रहार बॅच सुरू होत आहे, ज्यामध्ये विद्यार्थी प्रिय शिक्षक तुम्हाला गाईड करणार आहेत. या पूर्ण बॅचमध्ये तुमचा अभ्यासक्रम तर कव्हर केला जाईलच, पण त्याचबरोबर या अभ्यासक्रमाचा प्रॅक्टिकल अप्रोच देखील तुम्हाला शिकवला जाईल टेस्ट सिरीजच्या माध्यमातून. सो पूर्ण बॅचमध्ये तुम्हाला पूर्व परीक्षेत मार्क्स कसे एनहान्स करायचे याचा गायडन्स दिला जाईल, विशेष मेंटरशिप असेल, प्रिंटेड नोट्स मिळतील आणि भरपूर सरावासाठी टेस्ट सिरीज देखील मिळणार आहे. ही बॅच सुरू होत आहे 12 जानेवारी दुपारी 2:30 वाजता. रोज 2 सत्र असणार आहेत विविध विषयांचे. या बॅचमध्ये सुरुवातीच्या 50 विद्यार्थ्यांना विशेष सवलत मिळणार आहे. या बॅचची एन्क्वायरी करण्यासाठी, याची डिटेल्स जाणून घेण्यासाठी दिलेल्या नंबर्सवर फोन करा आणि अजूनही जर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर युगांतरचं ॲप्लिकेशन लवकरात लवकर डाउनलोड करा. Thank you.